आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत राधानगरी तालुक्याच्या विकासासाठी समविचारी मंडळींना बरोबर घेऊन आघाडी करणार असल्याची घोषणा जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक ए वाय पाटील यांनी केली. राधानगरी तालुक्यातील आमजाई वरवडे येथे ए वाय पाटील गटाचा मेळावा झाला. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ए वाय पाटील म्हणाले की तालुक्यातील सामान्य जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे सर्वांना विश्वासात घेऊनच तालुक्याच्या विकासासाठी समविचारी मंडळींना बरोबर घेऊन आघाडी करणार आहे. ही आघाडी करत असताना माझ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची देखील काळजी घेईन. आगामी निवडणुकीच्या निमित्तानं राधानगरी तालुक्यात चांगलं संघटन बांधणार आहोत, अशी घोषणा देखील त्यांनी केली. यावेळी जिल्हा कसबे तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिल्पा राजाराम कवडे, संपदा शिवाजीराव पाटील, दीपाली दीपक पाटील, तर राधानगरीतून मोहन पाटील, कसबा वाळवेतून प्रभाकर पाटील, सरवडेतून वैशाली राजेंद्र पाटील, राशिवडेतून कृष्णात पाटील यांनी उमेदवारीची मागणी केली. यावेळी शिवाजीराव पाटील, राजेंद्र कवडे, प्रभाकर पाटील, महादेव कोथळकर, कृष्णात पवार यांची भाषणं झाली. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे vice chairman Rajendra Kawade, R Y Patil, Sandeep Patil, Netaji Patil, Vijaysingh Taundkar, भोगावतीचे संचालक अविनाश पाटील, मानसिंग पाटील, अशोक पाटील, चंद्रकांतदादा पाटील कौलवकर, रामराव इंगळे, मोहन पाटील, प्रकाश मोहिते, तानाजी काटकर, विलास हळदे आदी उपस्थित होते. TV NXT MARATHIसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.